शरावती एक्सप्रेसमध्ये पाण्याची व्यवस्था नसल्याने प्रवाशांनी तीन तास रेल्वे रोखून धरली. तिरुनेलवेली दादर शरावती एक्सप्रेसमध्ये मिरज रेल्वे जंक्शनवर पाणी भरण्याची व्यवस्था असताना देखील शरावती एक्सप्रेसमध्ये पाणी न भरल्याने तब्बल तीन तास रेल्वे थांबून राहिली. त्यामुळे रेल्वे प्रवाशांचे प्रचंड हाल झाले. केवळ रेल्वे प्रशासनाच्या दुर्लक्ष आणि निष्काळजीपणामुळे ही परिस्थिती उद्भवली. रेल्वे प्रवाशांना देण्यात येणाऱ्या सेवेमध्ये अडथळा निर्माण करून वेळेचा अपव्यय आणि प्रवाशांच्या मानसिक त्रासास कारणीभूत असणाऱ्या संबंधित सर्व कर्मचारी व अधिकाऱ्यांच्यावर प्रशासन कारवाई करणार का, असा प्रश्न प्रवाशातून विचारला जात होता. या प्रकाराची चौकशी करून संबंधित दोषींवर कारवाई करण्याची मागणी रेल्वे प्रवासी संघाने केली आहे. शनिवारी तिरुनेलवेली दादर शरावती एक्सप्रेस मिरज रेल्वे जंक्शनवर सायंकाळी सात चाळीस वाजता एक तास अगोदर आली. सदर गाडीला मिरज जंक्शनवर पाणी भरण्याची व्यवस्था केली जाते. मात्र गेल्या काही महिन्यांपासून दक्षिण भारतातून येणाऱ्या एक्सप्रेस गाड्यांमध्ये पाणी भरण्याबाबत मध्य रेल्वेचे मिरज जंक्शन प्रशासनाकडून दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे अनेक वेळा अर्धवट पाणी भरून गाडी पुढे मार्गस्थ होत असते. त्यामुळेच अनेक वेळा अर्ध्या वाटेतच रेल्वेमध्ये पाणी संपल्याच्या तक्रारी येत आहेत. रेल्वे प्रवाशांची मोठी गैरसोय होत आहे. याबाबत रेल्वे प्रवासी संघाने आक्रमक भूमिका घेत दक्षिण भारतातून येणाऱ्या एक्सप्रेस गाड्यांमध्ये पुरेसे पाणी भरण्यासाठी पाठपुरावा करणार असल्याचे रेल्वे प्रवासी संघाचे अध्यक्ष नरेश सातपुते यांनी सांगितले.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.